आपल्या घरात सुद्धा तेवढं आपल्याला हे मिळतं ना,
आम्हाला
हां.
त्याचे व्हायब्रेशन आपल्या घरात होतात.
तसं 35 वर्ष आमची वारी, पण 17 वर्षानं ही नियोजन आम्ही ठेवले.
हं.
साधू संती येतात तोच दिवाळी दसरा, तसंच आमचं ॲक्च्युली
आळंदी ते पंढरपूर आषाढी वारीचा प्रवास वारकऱ्यांचा सुरू झालेला आहे आणि काल आणि आज 2 दिवस वारी ही सासवडमध्ये होते. सासवडमध्ये वारी असताना इथले काही ग्रामस्थ असतील किंवा इथले काही रहिवासी असतील, ते रहिवासी वारकऱ्यांची दिवसभर 2 दिवस त्यांची सगळी सोयी सुविधा करतात. आणि इथे एक माझ्यासोबत नगरसेवक आहेत. ही नगरसेवक जरी ते राजकारणात असले, जरी नगरसेवक असले, तर गेली 17-18 वर्षांपासून ते त्यांच्या आजींकडून, त्यांची आजी वारीला जात होती, त्या आजींकडून प्रेरणा घेऊन इथं वारकऱ्यांची दिवसभर त्यांच्या घरामध्ये सेवा करतात. भजन कीर्तन असं दिवसभर चालतो. ही सगळी जी स्टोरी आहे ती तुम्हाला एक स्टोरी सांगणार आहे मी राजेश आणि तुम्ही पाहता Story.com. Mauli Ramakrishna Hari.
Ramakrishna Hari. माझं नाव विश्वजित आनंदे, विश्वजित वसंतराव आनंदे.
हं,
आम्ही म्हणजे स्थानिक सासवडमधलेच आहेत. तर आता माझ्याबद्दल सांगायचं म्हटलं तर मी संत सोपानकाका सहकारी बँकमध्ये जनरल मॅनेजर म्हणून मी काम करत आहे. तर मी संत सोपानकाका बँकेमध्ये अगदी 1997 सालापासून आमची बँकेची स्थापनाच ही इथल्या गावच्या आमच्या संत सोपानकाका आहेत त्यांच्या नावाने झालेली आहे.
हं, हं,
थोडं अध्यात्म पण आहे, थोडं आर्थिक म्हणजे जे गरजू असतात त्यांना कर्ज देणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी असतात.
हं,
त्यातनं करता करता म्हणजे समाजाची सेवा आणि ईश्वर भक्ती या दोन्हीचा संगम होऊन हे असं म्हणजे माझ्या वाट्याला आले.
हं,
मी गेली 17 वर्ष म्हणजे वारी करतोय आणि ही फक्त उत्तम महाराजांच्या चरणी की त्यांचे घरी एकदा आले आणि ते म्हणले की विश्वजितराव तुम्ही आता चला एकदा वारीला.
हं, हं, हं,
तर म्हणलं अहो हे जॉबमुळं काय मला जमणार नाही काय नाही. मग ते मग दुसऱ्या वर्षी आले की त्यांनी म्हणले आता तुम्ही माळ घाला. म्हणलं चालतंय, आमच्या मंडळी आहे तिथं.
हं,
तर त्या म्हणले हा चालतंय म्हणले. म्हणजे ते कसं होत गेलं की बाबा एखाद्या गोष्टीची जी आवड आहे ते घरात आलं आणि ते सगळं पुढं कॅरी झाले.
हं.
म्हणजे काय झालं की ह्याच्यातनं की सगळंच म्हणजे हा म्हणजे काय होतं की आमची आजी इथं त्यावेळी राहायची, त्यावेळी सोपानकाच्या मंदिरात रोज संध्याकाळी जायची आणि मी खूप लहान असताना आहे ना तिचा हात पकडून आम्ही जायचो तिथं, म्हणजे कीर्तन भजन वगैरे सगळं चालायचं आमचं.
तुम्ही आजींची आठवण सांगत होता काय?
आता लहान असताना उन्हाळवत की फिरायचं, पण ते हळूहळू सवय लागली तिथली, सोपान काका हे ते सगळं.
हं, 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 हं,
मग ते आम्ही पुढं असं की मध्ये थोडा गॅप पडला आजी गेल्यानंतर की मग परत उत्तम महाराज आले अगदी, म्हणजे ते कसं पुढं कंटिन्यू होत गेलं.
हं, हं,
आणि मग ती आता वारी म्हणजे नंतर ह्यांच्यामुळं मला वारी कळली की बाबा काय वारी, मग आम्ही वारीला सुरू झालो. असं सोपान काकांच्या बरोबर आम्ही गेली 17 वर्ष आम्ही चालतोय.
हं, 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 हं. ताई, आपण नगरसेविका आहात,
हो, नगरसेविका.
काय राजकारणातून तुम्ही अध्यात्माकडे म्हणजे कशा दृष्टीने बघता?
नाही, मी लहानपणापासून अध्यात्मात आहे. मी अक्कलकोटचे स्वामी समर्थ ह्यांची मी लहानपणापासून भक्त आहे.
हम्म.
काय आणि त्याच्यामुळं आम्हाला भक्तीचं वेडच आहे पहिले लहानपणापासूनच आहे अगदी.
हम्म.
आणि त्यात परत आम्हाला नंतर उत्तम महाराज आले आमच्याकडे बघा, 2008 साली आले ते.
हम्म.
आणि मग तेव्हापासून जे आमचं सुरू झालं विठ्ठलाचं, काय विठ्ठलाचं वारीचं सगळे अगदी छान ते सेवा करतात इथं आणि खूप प्रसन्न वाटतं आम्हाला.
हम्म. हम्म.
त्यामुळं असा आमचा दुहेरी संगम झालाय स्वामींचा आणि विठ्ठलांचा.
हम्म.
काय त्यामुळं खूप आनंद आनंद होता आम्हाला सगळ्या गोष्टींचा.
हम्म. काय 2 दिवसाचा तुमचा काय असतो दिनक्रम वगैरे किंवा काय?
हो. दिनक्रम काय, महाराजांचं सगळं पहाटे उठल्यापासून काकड आरती असते त्यांची, हरिपाठ असतो त्यांचं, पहाटे 4 वाजून सुरू असतं महाराज.
आणि हे सगळं तुम्ही घरात?
हा, घरात करतो. हो, घरात.
म्हणजे आम्हाला
आपल्या घरात सुद्धा तेवढं आपल्याला हे मिळतं ना, त्याचे व्हायब्रेशन आपल्या घरात होतात, बरोबर आहे ना?
हा. हम्म. हम्म.
आणि खूप छान वाटतं, माऊलींचा आपल्या गजर होतो आपल्या घरात, बरोबर आहे ना?
हम्म.
त्याच्यामुळं खूप छान वाटतं सगळ्या गोष्टीचं.
हम्म.
म्हणजे इतकी ऊर्जा मिळते ना, इतकी ऊर्जा मिळते ना, वर्षभर आम्ही संग्रहित ठेवतो ही गोष्ट की बाबा माऊलींची सेवा म्हणजे एक म्हणतात ना, साधू संती येतात तोच दिवाळी दसरा, तसंच आमचं ऍक्च्युली असतं माहिती का.
हम्म. गेली कित्येक वर्ष झालं ही वारकरी मंडळी आहे ते यांच्या घरात येतात, दिवसभर भजन कीर्तन करतात. माऊली कधीपासून येतात?
मी जवळजवळ 17 वर्षांनी येत होती आम्ही.
हा.
हे आमचं नियोजनच आहे ना की पूर्ण विधी बाहेर न झाल्यामुळं असे भाविक मंडळ आमचं पंढरपुरापर्यंत आहे.
हम्म. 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 हम्म.
असे माऊलीचीच ताकद आहे, गुरुचीच ताकद आहे. त्या योगानं हे त्यांचं आमचं, त्यांची पुण्य आमची पुण्य, असं एकमेकाचा हा एकमेका सहाय्य करून अवघा धरू सुपंथ या नियमाप्रमाणे 17 तसं 35 वर्ष आमची वारी, पण 17 वर्षानं ही नियोजन आम्ही ठेवले.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही ह्याच दिंडीमध्ये होतो. काही आमचे गुरुचे दिंडी 16 नंबरचे ठाकूरबुवाचे, त्याच्यामध्ये काही दिवस होतो.
हम्म. हम्म.
गुरुवर्य मारुतराव महाराज दस्तापूरकर हे आमचे गुरु आहेत, त्यांच्याबरोबर होतो.
हम्म. हम्म. हम्म.
पुन्हा यांच्या इथं हे 17 वर्षानं या ठिकाणी आम्ही हे घर हे इथं तशी 35 वर्षी वारी, पण 17 वर्षाने ही नियोजन आम्ही केलेलं आहे.
म्हणजे गेले 17 वर्ष सातत्याने तुम्ही इथेच येता? हा. काय दिवसभर तू घरातला इथला काय असतो तुमचा काय?
केवळ दिवस ते पूर्ण आम्ही पहाटे 4 ते 6 या नियमामध्ये आम्ही काकडा आरती वगैरे करतो.
हम्म.
ही पूजेची विधी ही घेतल्याशिवाय आम्ही पाणी पित नाहीत महाराज.
हम्म. हम्म. हम्म.
अलग लक्षात, हे पूर्ण झाल्याच्या नंतर हे बाहेर होत नाही ना तेवढ्या याच्यामध्ये, आणि हे झाल्याशिवाय आम्हाला पुढं अन्नसुद्धा ग्रहण करीत नाहीत.
हम्म. हम्म. हम्म.
आज जवळजवळ माझ्या आयुष्यामध्ये जसं गुरुवर्य मारुतराव महाराजांनी माळ घातली तेव्हापासून महाराज हे नियम गुरुच्या कृपेनं आणि माऊलीच्या कृपेनं चालतोय.
हम्म. हम्म.
असाच नियम चालावा ही प्रार्थना संत भगवंत चरणी गुरुचरणी आहे.
सासवडकर ग्रामस्थ असतील किंवा ते इथले आहेत रहिवासी, त्यांच्यासाठी माऊलींकडे काय मागणं असेल?
माऊलीकडे अशी सद्बुद्धी प्राप्त होऊन त्यांना अकल्प आयुष्य व्हावं आणि हीच तेव्हा त्यांची सेवा हा मरेपर्यंत अंतकालाच्या टोकापर्यंत व्हावी हीच आमची अपेक्षा आहे. ही झाली की त्यांना संपूर्ण वैभव प्राप्त होते, त्याच्या विषयच नाही.
हम्म. हम्म.
हा
माऊली काय मागणं असेल माऊलींकडे?
म्हणून जाणतेने गुरु भजीजे,
तीच वैभूती असे.
हम्म.
तेने करत कार्यार्थ होईजे, जैसे मूळ सिंचने सहज शाखा पाळवते.
हम्म.
हे संत जी मंडळी आहे आता आम्ही इथं आलो, मग महाराजांनी ती वय अशी घेतली किंवा तीर्थक्षेत्र असणार, गोदा तटे निर्मळे देवदेवाची देवळे, संत महंत मेळे दिवस जाय आनंदाचा. संत महात्म्यामध्ये आल्यानंतर पुण्य फळले बहु दिवसा, आपलं मागील पुण्य होतं म्हणून अशा लोकांच्या भेटी होतात. संत मिळण्यासाठी हे म्हणले खूप अवघड आहे. महाराज म्हणले स्वर्ग जायाची पायरी, मोक्ष ज्याचा आज्ञाधारी, ऐसा संताचा महिमा. संताचं कोण्याही प्रकारे वर्णन केलं तर खूप तुम्हाला बोलताय पण बोलायची गरज नाही. म्हणून संताचं कसं माहिती आहे का, संत किती काय करतात काय देतात हे जर म्हणलं तर नाही संत पण मिळते हाती, हिंडता कपाटी राणी नाही मोल देता धनाच्या राशी, आकाशात पाताळात बाजारात कुठे मिळत नाही, ते मिळतंय. ते नामा म्हणे देवा चला तया ठाया, विश्रांती घ्यावा कल्पने, माऊलीच्या वारीमध्ये मिळतंय. आता आम्ही जर वारी केली तर ते म्हणतात वर्षभर बघायचं काम नाही, बेफिकीर, चार जण उतरत नाही. ही सगळ्यात होण्याची कृपा संताची कृपा झाली आणि संताची कृपा होती म्हणूनच करता येते. आणि संताची कृपा नसेल ते वाटेला देखील येता येत नाही. म्हणून माणसाला <clears throat> प्रत्येकाने विचार केला, आयुष्याचंच पहिली गोष्ट मी कोणी करायला नाही. मोलाचे आयुष्य वेचून या जाये, पूर्व पुण्य होये लाभ त्याचा, अनंत जन्माचे शेवट पाहता, नरदेह हाता आला तुझ्या. मग आम्ही तुम्हाला परमानंद होतो. देहभाव जेथे विरे ते साधन दिले पुरे, बाप रुक्मा देवरे विठ्ठल, हे दिलंय ना, पण माणसाला अशी गंमत झाली कुण दिले हे ध्यान नाही. त्याचे कारण काय झालं, येथे मी पणाय थोराली भुली, स्वतःला विसरला तर जगाला लोक सांगण्यासाठी कमरं बांधायला पुढे आले तसा आपणच रीता रडे पुढची आहिता. आपण स्वतः रिकामा असेल, आपला पोहता येत असेल, मी म्हणलं की तुम्ही माझ्या पाठीवर बसा, मी तुम्हाला पुढे घेऊन जातो, ते अशात मजा नाही. अमृताची गोडी पुढेला सांगाशी काही मजा नाही. सांगितलं खूप बोलता येईल पण रामकृष्ण.
संत सोपान काकांच्या हो सासवड या तीर्थक्षेत्रामध्ये आमच्यावर नितांत प्रेम करणारे असे आनंदी परिवार, या आनंदी परिवारांच्या या वास्तूमध्ये निवासाला आहात, मुक्कामाला आहात. वारकऱ्यांची तन मन धनाने सेवा करणारा हा परिवार आहे. गेली 17-18 वर्षापासून आम्हा सर्व वारकऱ्यांची सेवा करतात. तसं पाहिलं तर त्यांच्या घरामध्ये परंपरेनेची वसा त्यांच्याकडे आलेला आहे. आमचं ज्ञानोबराकडे एक मागणं आहे किंवा अशी जी भाविक आहेत अकल्प आयुष्य व्हावी त्या कुळा बरं का, त्यांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी देऊ. आणि खरं पाहिलं तर असे अनेक भाविक या सोहळ्यामध्ये आहेत की जे सर्व अहंकार अहंभाव बाजूला ठेवून, मी कोणीतरी आहे हे बाजूला ठेवून सर्व वारकऱ्यांची वैष्णवांची सेवा करतात. मानवी जीवनामध्ये सेवेचं विशेष महत्त्व आहे आणि सेवा हा परमधर्म सांगितलेला आहे. दीनदुबळ्यांची, दुःखी पीडितांची वारकऱ्यांची, वैष्णवांची, पशुपक्ष्यांची सेवा आपल्या जीवनात आपण नेहमी उदाहरण पाहतो, बाबा आमट्यासारख्या व्यक्तींनी पशूंची सेवा केली, ज्ञानोबाराय तुकोबारायांनी पशूंची सेवा केली. तसं आपल्या जीवनामध्ये जिथं जिथं शक्य आहे तिथं तिथं आपण सेवा केली पाहिजे. मग ते पारमार्थिक असो, सामाजिक असो, आध्यात्मिक असो, त्या त्या क्षेत्रामध्ये आपण ती सेवा करण्याचं काम केलं पाहिजे. असा आनंदी परिवार जो स्वतः राजकारणामध्ये असून देखील आध्यात्मिक, सामाजिक आणि पारमार्थिक आवड असून वैष्णवांची सेवा आपल्या जीवनामध्ये करतात, त्यांना आम्ही धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
म्हणजे आपण एक प्रकारे बघू शकतो की सासवडच्या मुक्कामी असलेली ही पालखी 2 दिवस उद्या पुढे आळंदीकडे प्रस्थान होईल. पण या वेळेला इथले जे वारकरी आहेत तर त्यांनी कशा प्रकारे आपण सोय इथं त्यांच्या वारकऱ्यांसाठी सोयीसुविधा असतील किंवा त्यांच्या स्वतःच्या घरामध्ये त्यांना दिलेला प्रवेश किंवा तिथं त्यांच्या घरात घुमलेला नाद हा एक महत्त्वाचा किंवा वेगळ्या दृष्टिकोनातून आपल्याला बघावं लागेल. Story.comची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.